संपूर्ण भारतामध्ये अठराव्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. अनेक राजकीय पक्षामध्ये नवी नवी समीकरणं, नवी नवी स्थित्यंतर घडताना दिसत आहेत. त्याचबरोबर काही युत्या आणि आघाड्या या नव्यानं निर्माण होणे किंवा प्रस्थापित आघाड्या आणि युत्यामध्ये बिघाडी निर्माण होण्याचं सध्या म्हणजे चक्र गतिमान झालेलं आहे. आपण पाहतोय काही राजकीय पक्षांच्या आघाडीमध्ये, युतीमध्ये प्राथमिक स्तरावरची बोलणी झालेली आहे आणि आपल्या जागा वाटपाच्या बाबतच्या समाधानकारक चर्चा देखील सुरू आहेत. मात्र ही जी निवडणूक आहे ही सर्वार्थानं अभूतपूर्व म्हणता येईल, कारण या अठरावा लोकसभा निवडणुकीला सामोरं जात असताना भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये इंटरनेट सेवा पोचलेली आहे. याचा अर्थ भारतीय मतदार हा खऱ्या अर्थाने अवतीभोवतीची असणारी सर्व परिस्थिती, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, देशाची आर्थिक स्थिती आणि पायाभूत सुविधांचा असलेला विकासाचा वेग किंवा त्याबद्दलची राज्यकर्त्यांची धोरणं या सर्व गोष्टींवरती मतदार लक्ष ठेवून आहेत. आणि या सर्व विकासाच्या प्रगतीच्या वाटेवरती मतदारांना एकच प्रश्न पडलेला आहे की ही जी काही राजकीय गोंधळाची परिस्थिती जे पहा दिवसेंदिवस त्याचा स्तर घसरत चाललेला आहे. निष्ठा म्हणा, शब्द म्हणा, विचार म्हणा, धोरण म्हणा, हे इतकं उथळ झालेलं आहे की उद्या रात्री काय घडेल किंवा परवा दिवशी सकाळ राजकीय पटलावरती कोणता दिवस उगवणार आहे याबद्दलची इतकी अनिश्चितता या देशानं यापूर्वी कधी अनुभवली नव्हती. प्रामुख्यानं या लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया विरुद्ध एन डी ए अशी निवडणूक होणार आहे. एन डी ए अर्थातच विद्यमान नरेंद्र मोदी सरकार आणि त्यांच्या मित्र पक्षाचे छत्तीस घटक पक्ष मिळून ही आघाडी तयार झालेली आहे. तर गेल्या दहा वर्षाचा कारभार पाहता एन डी एला सत्ताभ्रष्ट करण्यासाठी इंडिया आघाडी नव्याने निर्माण झाली आणि त्या इंडिया आघाडीमध्ये साधारणपणे सव्वीस राजकीय पक्ष आहेत. आणि त्यामुळं केवळ वर वर पाहता पक्ष एकत्र येणं ही गोष्ट साधी सोपी जरी वाटत असली तर त्या पक्षांमध्ये असलेलं जागा वाटप, त्या पक्षांमध्ये असणाऱ्या मातब्बर मातब्बर इच्छुकांची निवडणूक लढवण्याची जी इच्छा आहे, या सर्व गोष्टी जर पाहिल्या तर ह्या आघाड्या आणि ही युती येणाऱ्या काळामध्ये म्हणजे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यामध्ये बिघाडी होईल, नव्यानं समीकरणं पाहायला मिळतील. त्या धर्तीवरती आपण सातारा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत.
पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघ हा खऱ्या अर्थानं अवघ्या देशाचं लक्ष वेधून घेणार आहे, कारण याच लोकसभा मतदारसंघामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांनी कधी काळी नेतृत्व केलं होतं कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून. याच मतदारसंघामध्ये स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्य सैनिक ज्यांना म्हणता येईल ते किसनवीर देखील या मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. याच मतदारसंघामध्ये आदर्श राजकारणाचा पाया ज्यांनी घातला किंवा संपूर्ण आयुष्य आदर्श पद्धतीनं राजकारण केलं त्या यशवंतरावजी चव्हाण यांचा सुद्धा हा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघामध्ये यावेळी जी निवडणूक होणार आहे, आपण पाहिलं याच मतदारसंघामध्ये खरं तर लोकसभेला पोटनिवडणूक लागण्याचा प्रकार फार आपल्या महाराष्ट्रात ऐकिवात नाही. दुर्दैवाने एखाद्या उमेदवाराचं कधी निधन झालं तर अशा एखाद्या प्रसंगी त्या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. आपल्याकडे राजीव सातव मागच्या काही काळामध्ये त्यांचं निधन झालं, त्या मतदारसंघामध्ये त्यांच्या निधनामुळे ती जागा रिक्त झाली आणि तिथं पोटनिवडणूक लागली. मात्र सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं निवडणूक लढली आणि ती मोठ्या फरकानं जिंकली. ते छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी अवघ्या शंभर दिवसातच आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जय महाराष्ट्र करत त्यांनी हाती कमळ घेतले आणि सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लागली. त्या पोटनिवडणुकीच्या वेळेला खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसचा बाला बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेससमोर प्रश्न पडला होता की इथं निवडणुकीला संधी कोणाला द्यायची. त्यावेळेला पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाण यांना साथ घातली होती की बाबा तुम्ही हे इंद्रधनुष्य उचलावं, राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या पाठीशी पूर्णपणानं राहील. एरवी आपण पाहतो जागा वाटपावरून संघर्ष होत असतो, मात्र पोटनिवडणुकीच्या त्या सगळ्या परिस्थितीमध्ये शरद पवारांनी ऑफर दिली होती पृथ्वीराज बाबांना की तुम्ही इथून निवडणूक लगा लढा राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपणाला सहकार्य करेल. मात्र बाबांनी हे आव्हान स्वीकारलं नाही आणि मग पृथ्वीराज चव्हाणांचा नकार हा खऱ्या अर्थानं श्रीनिवास पाटील यांना पुन्हा एकदा लोकसभेची संधी देण्यासाठी अनुकूल ठरला किंवा तो एक प्रकारची त्यांच्यासाठी सुसंधी होती. शरद पवार आणि श्रीनिवास पाटील यांची मैत्री उभा महाराष्ट्र जाणतो. मित्रानं अडचणीच्या काळामध्ये आपल्याला घातलेली जी साथ आहे ती पुन्हा एकदा त्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ती मैत्री जपली पाहिजे आणि म्हणून श्रीनिवास पाटलांनी क्षणाचाही विलंब न लावता या पोटनिवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. तत्पूर्वी आपण पाहिलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ज्यावेळी शरद पवार यांनी केली काँग्रेसपासून फारकत घेऊन, त्यावेळेला सनदी नोकरशाहीचा आपल्या सनदी अधिकारी पदाचा राजीनामा देऊन आपल्या मित्राच्या सांगण्यावरून श्रीनिवास पाटील यांनी कराड लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी टाकली होती आणि त्यांनी त्या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांना पराभवाची धूळ चारत इथं विजय संपादन केला. त्यानंतरच्या दोन निवडणुका श्रीनिवास पाटील इथं लढले आणि मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि सातारा लोकसभा मतदारसंघ नव्याने निर्माण झाला आणि कराड लोकसभा मतदारसंघ हा अस्तित्वातच राहिला नाही. त्याऐवजी माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. या मतदारसंघामध्ये श्रीनिवास पाटील यांनी पोटनिवडणूक लढली, जिंकली. तत्पूर्वी दोन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं कराड लोकसभा मतदारसंघाचं. तर या कराड लोकसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रात येणारे जो म्हणजे प्रामुख्यानं जो भाग आहे तो सातारा लोकसभा मतदारसंघात आज देखील आपल्याला पाहायला मिळतो. आता निवडणूक लागलेली आहे. खऱ्या अर्थानं देशभर पुन्हा एकदा अबकी बार मोदी सरकार किंवा अबकी बार चारसो पार हा नारा एकीकडे बुलंद होतोय. त्यावेळेला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाला पश्चिम महाराष्ट्र हा सोपा नाही हे त्यांनी त्यांच्या नेत्यांनी जाणलेलं आहे. आपण पाहिलं गेल्या काही काळामध्ये प्रवास लोकसभा मतदारसंघाचा ही मोहीम राबवून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं इथं केंद्रातील मंत्री वरचेवर किंबहुना पंधरा वीस दिवसाला इथं यायचे. मात्र गेल्या दोन महिन्यामध्ये तो प्रवास थांबलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक प्रकारे मौन स्वीकारल्याची परिस्थिती आहे. कारण या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून पुन्हा एकदा निवडणूक लढवायची आहे असा हट्ट किंवा अशी इच्छा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केली आहे. जेव्हा की श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना भारतीय जनता पक्षानं राज्यसभेवरती संधी दिलेली आहे आणि त्यांच्या राज्यसभेचा कार्यकाळ अद्याप काही वर्ष शिल्लक आहे. मग भारतीय जनता पक्षानं आता नव्यानं दोन मित्र सोबत घेतलेले आहेत. म्हणजे आपण पाहिलं दोन पक्ष फुटलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. एक शिवसेना जी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली वेगळी झाली आणि दुसरी दुसरी एक फूट आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस जी अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक वेगळा गट निर्माण झाला. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला आता महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा विचार करताना या प्रमुख दोन मित्र पक्षांना सोबत घेतलेला आहे आणि त्याची जाणीव ठेवून त्यांच्या उमेदवारी, त्यांच्या इच्छा किंवा त्यांच्या पक्षाचा मान सन्मान राहील अशा पद्धतीनं जागा वाटप करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या मनाची तयारी केलेली आहे. आपल्यासोबत आलेल्या दोन मित्र पक्षांना न्याय देण्याची भारतीय जनता पक्षाची तयारी आहे.
भारतीय जनता पक्षाची तयारी दोन पद्धतीने आहे. एक तर मतदारसंघ सुद्धा सोडता सोडण्याची त्यांची तयारी आहे किंवा मतदारसंघाची अदलाबदली करण्याची, किंवा आणखीन एक नवा पॅटर्न ज्याला म्हणता येईल तो भारतीय जनता पक्षानं सुरू केलेला आपल्याला पाय पाहायला मिळालेला आहे. गतवेळी सार्वत्रिक निवडणूक जी झाली लोकसभेची दोन हजार एकोणीस साली, त्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे असणारे जे सदस्य आहेत नरेंद्र पाटील, अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव, जे देवेंद्र फडणवीस यांचे खास मित्र आहेत, त्यांनी नरेंद्र पाटील यांना शिवसेनेकडे पाठवलं आणि शिवसेनेची निवडणूक त्यांनी लढवली. तसाच आणखीन एक प्रयोग त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान केला. कोरेगावचे आता जे महेश शिंदे आहेत, एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार, ते देखील भारतीय जनता पक्षानं शिवसेनेला दिलेले उमेदवार आहेत. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेला सहजपणे सोडू शकतो, कारण तशा पद्धतीचा भारतीय जनता पक्षाचा इतिहास आहे. मात्र या मतदारसंघाकडे एका वेगळ्या पद्धतीनं पाहिलं गेलं पाहिजे. राज्यामध्ये जे प्रमुख तीन नेते एकत्र आलेले आहेत, महायुती ज्यांनी केलेली आहे, त्यामधील देवेंद्र फडणवीस जे आहेत ते नागपूर जिल्ह्याचे आहेत आणि नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवतो किंवा त्यांचा तिथं उमेदवार आहे. आपण पाहिलं नर नितीन गडकरी हे विद्यमान सदस्य आहेत नागपूर लोकसभा मतदारसंघाचे. तर अजित पवार यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवारांची जवळपास उमेदवारी निश्चित झाल्याची औपचारिकता बाकी आहे. बारामती मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी बोर्ड लागलेले आहेत भावी खासदार सुनेत्रा पवार म्हणून. याचा अर्थ अजितदादांना त्यांच्या होम ग्राउंडवरती राष्ट्रवादी काँग्रेससाठी जागा मिळालेली आहे. नागपूर हा देवेंद्र फडणवीस यांचा बालेकिल्ला आहे, तिथं देखील भारतीय जनता पक्षाला उमेदवार आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि या महायुतीतले तिसरे नेते एकनाथ शिंदे हे या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आणि सातारा जिल्हा लोक सातारा जिल्ह्याचा बहुतांश भाग हा सातारा लोकसभा मतदारसंघात येतो. सहा विधानसभेचे मतदारसंघ जे आहेत, या सहा विधानसभेच्या मतदारसंघापैकी दोन मतदारसंघामध्ये शिंदे गटाकडे असणारे शिवसेनेचे आमदार आहेत. पाटणमधून शंभूराज देसाई आणि कोरेगावमधून महेश शिंदे. याचा सरळ अर्थ असा आहे की नैसर्गिक न्यायानुसार जर विचार केला तर हा मतदारसंघ स्वाभाविकपणे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मिळायला हवा आणि तशा पद्धतीचा मला वाटते विचार देखील सुरू आहे. आणि काही जिल्ह्यातील शिवसैनिकांनी एकनाथ शिंदेची भेट घेऊन तशी मागणी केली आणि योगायोगानं या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवू इच्छित असणारे पुरुषोत्तम जाधव की हे या सातारा लोकसभा मतदारसंघाला पूर्ण परिचित आहेत. त्यांनी यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊ अशा दोन वेळा लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. एकदा अपक्ष म्हणून निवडणूक लढलेले आहेत, एकदा ते शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडणूक लढलेले आहेत आणि ते पुन्हा एकदा नव्यानं निवडणूक लढवू इच्छित आहेत. आणि अशा वेळेला एकनाथ शिंदे यांच्याकडे नैसर्गिक न्यायानुसार हा मतदारसंघ महायुतीमध्ये जर त्यांच्या वाट्याला जर आला तर त्यांच्याकडे उमेदवार देखील आहे. आणि दुसरी जमेची बाजू अशी की सहापैकी विधानसभेच्या दोन मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत की जे एकनाथ शिंदे गटाकडे आहेत. एक महेश शिंदे, ज्यांना नुकतंच कृष्णा खोरे महामंडळावरती अध्यक्ष म्हणून संधी मिळालेली आहे, कॅबिनेटचा दर्जा आहे. आणि दुसरे पाटणचे शंभूराज देसाई. शंभूराज देसाई हे तर एकनाथ शिंदेच्या खास मर्जीतले आहेत. त्यांच्याकडे दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी ठेवलेलं आहे. यावरूनच त्यांचं राजकीय वजन देखील लक्षात येतं. अशा वेळेला हे दोन मतदारसंघ हे पूर्णपणानं पुरुषोत्तम जाधव यांच्या पाठीशी राहतील. तर मित्र पक्षामध्ये असणारा सातारा विधानसभा मतदारसंघ, तिथं भारतीय जनता पक्षाचे श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले हे आमदार आहेत, त्यांची देखील मदत होईल. तर वाई विधानसभा मतदारसंघातून अजितदादा गटाचे मकरंद पाटील हे देखील या एकनाथ शिंदे यांच्या गटाला ही जर उमेदवारी जर दिली तर त्यांचं काम करतील. म्हणजे सहापैकी चार विधानसभेच्या मतदारसंघामध्ये महायुतीचे प्रतिनिधी किंवा आमदार आहेत आणि दोन जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत, कराड दक्षिण आणि कराड उत्तर, यामध्ये आपण पाहिलं तर कराड दक्षिणमध्ये भारतीय जनता पक्षाचे अतुल भोसले आहेत, त्यांचे आजोबा सहकार महर्षी जयवंतराव भोसले यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवली होती. एकदा ते अपक्ष लढले होते, एकदा ते शिवसेनेचे उमेदवार होते. त्यामुळं विचार जर केला तर सहापैकी पाच विधानसभेच्या मतदारसंघामध्ये धनुष्यबाणाचा प्रचार याही पूर्वी अगोदर चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये नैसर्गिक न्यायानुसार जर हा मतदारसंघ जर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला जर मिळाला तर निश्चितपणानं इथं चांगली लढत पाहायला मिळेल. समोर इकडं राष्ट्रवादी काँग्रेसला मतदारसंघ फिक्स आहे, इथं उमेदवार कोण ठरलेला नाही. मात्र एक गोष्ट आहे, मेरिटचा ज्याला मुद्दा म्हणता येईल, गुणवत्तेचा जो मुद्दा म्हणता येईल, आपण पाहतो मोठ्या प्रमाणावरती राजकीय पक्षांतर आता त्याचं पेवच फुटलेलं आहे. मात्र एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर आपल्या मित्राच्या हाकेला प्रतिसाद देऊन श्रीनिवास पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा हातात धरला, तेव्हापासून ते पक्षाबरोबर आहेत. मग सातारा जिल्ह्याची एकूण परिस्थिती राजकीय जर आपण तपासली तर श्रीनिवास पाटील यांच्यावरती पक्षांतराचा किंवा दलबदलूपणाचा शिक्का लागलेला नाही. अन्यांच्या बाबतीत विचार जर केला तर अनेकांनी पक्षांतर देखील केलेले आहेत, काही लोकांच्यावरती पक्ष पळवून नेल्याचा आरोप आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक निश्चितपणाने लक्षवेधी होणार आहे.
राज्यसभेवरती आता ज्यांना संधी दिलेली आहे भाजपनं ते उदयनराजे भोसले हे निवडणूक लढवण्यासाठी जरी इच्छुक असले तरी एकूण मतदारसंघाची सर्व परिस्थिती पाहिली तर भारतीय जनता पक्षाच्या बाजूने जरी वातावरण असलं तरी छत्रपती उदयनराजे भोसले यांना ज्यावेळी दोन वेळा लोकसभेचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली त्या काळामध्ये त्यांचा जनसंपर्काचा असलेला अभाव आणि विकास कामं करण्यामध्ये तुलनेनं विचार करता श्रीनिवास पाटलांशी आणि त्यांच्या विकास कामाची जर तुलना केली तर श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे त्यात देखील कमी पडलेले आहेत. आणि यावरून खाजगीमध्ये कार्यकर्ते असं म्हणतात की छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज आहेत, त्यामुळे आम्हाला त्यांचं काम करावं लागेल. मात्र या मतदारसंघामध्ये किंवा सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली देखील उदयनराजे भोसले यांना ते अपक्ष लढले होते, त्यावेळी निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. आणि एकोणीसला सातारा जिल्ह्यामध्ये पोटनिवडणूक लादली याचा देखील राग मतदारांनी आपल्या मतदानातून व्यक्त केला होता. या सर्व पार्श्वभूमीवरती आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, राजेंच्याकडे राज्यसभेचे अजून दोन वर्ष शिल्लक असतील आणि भारतीय जनता पक्ष त्यांना पुढे देखील संधी देईल आणि तो एक प्रकारे छत्रपती घराण्याचा आदर करेल. अशा वेळेला या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष हा मतदारसंघ एकतर अजित पवार गटाकडे किंवा एकनाथ शिंदे गटाकडे द्यायला निश्चितपणानं अनुकूल असेल, उत्सुक असेल. मात्र जरी बालेकिल्ला राष्ट्रवादीचा असला तरी एकनाथ शिंदे यांचा हा घरचा जिल्हा आहे, एकनाथ शिंदे या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि त्यांच्या गटाचे इथं सहापैकी दोन आमदार आहेत. अशी राजकीय परिस्थिती ही फक्त शिवसेनेच्या वाट्याला असल्यामुळं आणि ऑलरेडी संपूर्ण मतदारसंघाला माहीत असलेला चेहरा पुरुषोत्तम जाधव यांच्या रूपानं माहीत असलेला चेहरा हा याही निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेला चेहरा त्यांच्याकडे असल्यामुळं शिवसेनेनं जर जोर केला आणि एकनाथ शिंदे यांनी जर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हट्ट केला तर हा मतदारसंघ म्हणजे तिढा म्हणताच येणार नाही, हा आजच्या आजच प्रश्न मार्गी लागेल. आणि इथं शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार आणि महाआघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार इथून निवडणूक लढतील. इथं आता जी चर्चा आहे श्रीनिवास पाटील लढतील का त्यांचे चिरंजीव लढतील, कधी कधी राजकीय पटलावरती अजितदादांनी आता वयाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे, तर हा काय विश्लेषणाचा भाग नाही, पण मुद्दाम सांगायची गोष्ट अशी की जगामध्ये अख्खं जग ज्या देशाला महासत्ता म्हणून ओळखतं किंवा महासत्ता म्हणून पाहतं त्या देशाचे अध्यक्ष जो बायडेन हे फक्त ब्याऐंशी वर्षाचे आहेत आणि कार्य करणाऱ्याला वय अडचणीचं ठरत नाही. हा सातारा लोकसभा मतदारसंघ श्रीनिवास पाटील यांच्या विकास कामाच्या किंवा धावपळीच्या रूपानं आपण सर्वजण अनुभवतोय. अनेक कार्यक्रम, पक्षविरहित कार्यक्रम स्वीकारून ते खासदार म्हणून या जिल्ह्याला सातत्यानं संपर्कात राहण्याचं काम श्रीनिवास पाटील यांनी केलेलं आहे. नव्हे, ज्यावेळी जिल्ह्यातून ते सिक्कीमला राज्यपाल म्हणून गेले होते त्याही वेळेला या जिल्ह्यातल्या नागरिकांचा त्यांचा असणारा संपर्क हा तुटला नव्हता. सिक्कीमला महाराष्ट्रातला किंवा विशेषतः सातारा जिल्ह्यातला माणूस जाण्याचं जर प्रमाण गेल्या सत्तर ऐंशी वर्षाचं जर काढलं तर निश्चितपणानं श्रीनिवास पाटील यांच्या राज्यपाल पदाच्या कार्यकाळामध्ये सातारा जिल्ह्यातील लोक अत्यंत हक्कानं अधिकारानं सिक्कीमला गेले आणि त्यांना तितक्याच माया ममतेनं त्यांचा आदरातिथ्य करण्याचं काम श्रीनिवास पाटील यांनी केलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक व्हाव होईल ती शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशीच होईल. याही पूर्वी जयवंतराव भोसले, नरेंद्र अण्णासाहेब पाटील, पुरुषोत्तम जाधव यांनी या मतदारसंघातून, वसंतराव मानकुमरे यांनी शिवसेनेची निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळं याही वेळेला हा मतदारसंघ शिवसेनेकडे जाईल याबद्दल शंका वाटत नाही. महायुतीचं पारडं कसं जड आहे ते आपण समजून घेतलं. मात्र या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये कराड दक्षिण आणि कराड उत्तर हे दोन विधानसभेचे मतदारसंघ आहेत. एका मतदारसंघामध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण हे विद्यमान आमदार आहेत, तर दुसऱ्या विधानसभा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या गटाचे बाळासाहेब पाटील हे सलग पाचव्यांदा या भागाचं नेतृत्व करत आहेत. पृथ्वीराज चव्हाण हे मिस्टर क्लीन, अभ्यासू आणि लोकांना बुद्धिवादी चेहरा म्हणून पक्षातीत बंधनाच्या पलीकडे जाऊन लोक श्रीनिवास पाटील यांच्या पाठीशी राहत असताना पृथ्वीराज चव्हाणांनी केलेल्या प्रयत्नाला प्रतिसाद देतील. म्हणजे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधून पृथ्वीराज चव्हाण हे देखील महाआघाडीच्या विजयासाठी निश्चितपणानं ताकदीचा प्रयत्न करतील आणि श्रीनिवास पाटील यांच्या पाठीशी पृथ्वीराज चव्हाणांनी उभं राहण्याची मतदारांना घातलेली साथ ही नक्कीच वाया जाणार नाही. तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा असा आहे की तिथं बाळासाहेब पाटील कराड उत्तरचं नेतृत्व करतायत की तो मतदारसंघ चार तालुक्यांचं कार्यक्षेत्र आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणि जमेची बाजू अशी की या संपूर्ण संक्रमणाच्या काळामध्ये, पक्षांतर्गत पडझडीच्या काळामध्ये बाळासाहेब पाटील हे यशवंत विचाराशी ठाम आहेत. त्यांनी पृथ्वीराज चव्हाण शरद पवार यांची साथ सोडलेली नाही. आणि इथं यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावरती आपण पाहिलं, ज्या वेळेला अजित पवार आत्मक्लेशला आलेले त्यावेळेला देखील बाळासाहेब पाटील तिथं हजर होते. मात्र आता काल परवा जी पक्षांतर्गत घडामोड झाली त्यावेळेला शरद पवार यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्णय बाळासाहेब पाटील यांनी घेतलेला आहे. जेव्हा की आणखीन एक आमदार या ठिकाणी आले होते पवारांच्या पाठीशी आहे असं सांगण्यासाठी, मात्र त्यांनी त्यांची भूमिका अवघ्याच काही दिवसात बदललेली आपण महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. या सर्व परिस्थितीचा विचार करता कराड दक्षिण आणि कराड उत्तर या दोन्ही मतदारसंघामधून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार हे मोठ्या ताकदीनं श्रीनिवास पाटील यांच्या विजयासाठी प्रयत्न करतील. दुसरा मुद्दा असा आहे की अजितदादा गटाकडे हा मतदारसंघ जर दिला गेला तर राजकीय परिस्थिती कशी आहे? तर अजित पवार हे या जिल्ह्याचे कधी काळी पालकमंत्री राहिलेले आहेत. अजित पवारांचा तळागाळाशी असणारा संपर्क आहे. मकरंद पाटील यांच्यासारखा आमदार देखील आता अजितदादांच्या सोबत आहे. ही सर्व परिस्थिती पाहता आणि नितीन पाटील हे इच्छुक असणारे उमेदवार की ज्यांचे पिताश्री लक्ष्मणराव पाटील यांनी दोन हजार चार आणि एकोणीसशे नव्याण्णव या दोन वेळेला सलग मतदारसंघाचं त्या नेतृत्व केलेलं आहे. सातारा लोकसभेचे ते सदस्य राहिलेले आहेत. आणि याचा विचार करता नितीन पाटील यांनी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि ते भारतातील सर्वात मोठी जिल्हा बँक म्हणून ज्याकडे पाहिलं जातं त्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आहेत. ही देखील अजित पवार गटाच्या बाबतीत विचार करता ही जमेची बाजू आहे. आता या सर्व पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्ष हा मतदारसंघ स्वतःकडे ठेवणार, अजितदादांच्याकडे देणार की एकनाथ शिंदेच्या गटाला हा मतदारसंघ देणार, हा महायुतीच्या अंतर्गत मामला आहे. मात्र एकूण परिस्थिती पाहता सहापैकी दोन आमदार हे आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदे गटाकडे आहेत आणि वाई खंडाळ्याच्याच भागचे सुपुत्र असणारे पुरुषोत्तम जाधव हे उमेदवार आहेत. म्हणजे तिथले स्थानिक भूमिपुत्र आणि दोन आमदार अशी जर गोळाबिरीज राजकीय जर विचारात घेतली तर निश्चितपणाने एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचं पारडं इथं जड दिसते. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार करता एक आमदार जरी असले तर अजितदादांचा असणारा संपर्क, पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात केलेलं काम आणि नितीन पाटील यांचं जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून असलेला संपर्क ही एक त्यांची जमेची बाजू आहे. तर भारतीय जनता पक्षानं बूथ पातळीपर्यंत जी बांधणी केलेली आहे आजच्या घडीला संघटनात्मक बांधणीमध्ये भारतीय जनता पक्षानं आघाडी घेतलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं गेल्या दीड दोन वर्षामध्ये बाकीच्या सर्व राजकीय पक्षांनी बऱ्यापैकी न्यूट्रल गेअर दिसेल आणि भारतीय जनता पक्ष हा टॉप गिअरमध्ये आपल्याला गाडी पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे संघटनात्मक बांधणी भारतीय जनता पक्षाची मजबूत आहे. मात्र इथं भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी जी नावं आहेत त्यामध्ये खरं तर जयकुमार गोरेंनी असं सांगितलं की अतुल भोसलेंनी ही निवडणूक लढवावी. तो मुद्दा वेगळा आहे की अतुल भोसले निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत का, कारण गेले काही काळापासून त्यांचं आमदार होण्याचं स्वप्न आहे. उत्तर आणि दक्षिण या दोन्ही भागामध्ये त्यांनी तसा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः कराड दक्षिणची बांधणी ते गेल्या काही काळापासून अत्यंत बारकाव्यानं आणि निष्ठेनं करताना दिसत आहेत. अशा वेळेला ते लोकसभेची उमेदवारी स्वीकारणार नाहीत.
भारतीय जनता पक्षामध्ये मग जिल्हाध्यक्ष असणाऱ्या धैर्यशील कदम यांना ही उमेदवारी स्वीकारायला पक्ष भाग पाडेल का, का आणखीन एखादा प नवीन प्रयोग करेल? जसं की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन आले आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार झाले आणि ते माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार देखील झाले रणजित सिंह निंबाळकर. तशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या डोक्यात आणखीन काय डाव आहे का? कारण भारतीय जनता पक्षाचे नेते वारंवार सांगतायत आणि ते स्पष्ट सांगतायत की आमचा राजकीय पक्ष आहे, आमच्या राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्हाला ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या आम्ही बेलाशक करतो. आमचा पक्ष म्हणजे काही संत संप्रदायाचं मंडळ नव्हे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची आणखी नवी एखादी काही खेळी पाहायला मिळणार का हे देखील येणाऱ्या काळात पाहावं लागेल. काय बऱ्याच वेळा राजकीय विश्लेषण करायचं म्हटल्यानंतर मत मांडणारचं एक वेगळं मत असू शकतं आणि विश्लेषण पाहणारचं मत वेगळं असू शकतं. आणि या पलीकडे जाऊन मतदारसंघातल्या मतदारांचं, सुज्ञ मतदारांचं, निरागस मतदारांचं मत वेगळं असू शकतं. आपल्याकडे एक म्हण आहे, जशी दृष्टी तशी सृष्टी. त्यामुळं हे सातारा जिल्ह्याचं लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे विश्लेषण मांडलेलं आहे, आपणासमोर ठेवलेलं आहे, यामध्ये निश्चितपणानं काही वेगवेगळी मतमतांतर असू शकतात. आपण सुज्ञ प्रेक्षक आहात, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणाने सांगा. पण सांगण्याची एक गोष्ट अशी आहे की सातारा जिल्हा हा शरद पवारांसाठी किंवा राष्ट्रवादी काँग्रेससाठी बालेकिल्ला आहे. पोटनिवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान शरद पवार पावसामध्ये भिजले काय आणि इथं मतांचा पाऊस पडला काय. त्यानंतर अजितदादांनी सवता सुभा मांडला आणि पक्षच काकांच्याकडून बाजूला काढला. अशा वेळेला देखील त्याही संकटाच्या परिस्थितीमध्ये शरद पवार आले, ते इथं प्रीतिसंगमावरील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावरती आले. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे शरद पवारांच्यावर या वयामध्ये ही जी राजकीय पटलावरती आणलेली जी वेळ आहे, ज्याला काही चाणक्य मंडळी कालचक्र म्हणून म्हणत असली तरी सर्वसामान्यांना तो निश्चितपणानं कट किंवा डाव आवडला नाही आणि मोठ्या संख्येनं इथं मतदार जमला होता. आणि त्याच वेळेला शरद पवारांना इथल्या मतदारांनी एक शब्द दिला होता, साहेब तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल या सातारा जिल्ह्यामध्ये घड्याळाची टिकटिक अनेक निवडणुकांमध्ये विजय होताना दिसली. याच मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या गटाला मिळालेली नवीन तुतारी, खऱ्या अर्थानं त्याला रणदुधुंबी म्हणतात, ती खऱ्या अर्थानं वाजणार का ते येणाऱ्या काळामध्ये, आता घोडा मैदान दूर नाही, ते लवकरच आपल्याला पाहायला मिळेल.